गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा बुद्धीच्या खेळामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर बघू शकता आज आपला हा खेळ बाणाची दिशा बदलण्यावरती आहे. तर या बाणाची दिशा जी या साईडला आहे तर ती दिशा या साईडला करायची, परंतु कंडिशन एकच आहे बाळांनो. तर फक्त आणि फक्त किती रे, तीनच काड्या उचलून ठेवायच्यात. आणि सगळ्यांनी आता बघा या ठिकाणी सर्व विद्यार्थी हा गेम खेळण्यासाठी सज्ज झालेले आहेत. तरी पण याच्यामध्ये फर्स्टमध्ये विराज जाधव या ठिकाणी ट्राय करण्यासाठी येत आहे. तर बघूया, फक्त विराज तीन काड्या उचलायच्यात रे बाळा. ठीक आहे, विराजने एक काडी उचलून घेतली या. ठीक आहे, दुसरी पण उचलली या. आणि ठीक आहे, आता फक्त एकच काडी राहिली विराजची. हां, आयुष त्याला सपोर्ट करते, उचल कोणची तरी. चला बघूया, विराज फक्त बाणाची दिशा बदलायची, त्या साईडची या साईडला आणायची. या ठिकाणी तीन काड्या विराजने ठेवल्या आहेत, परंतु बघा रे बाणाची दिशा देखील बदलली नाहीये आणि त्याचबरोबर बाण देखील जशा तसा राहिलाय. ओके, चला आता पुढचा ट्राय या ठिकाणी सर्वेश कोलेवाड करत आहे. पुन्हा पहिला तसं ठेवून द्या रे, थांबा. चला या ठिकाणी सर्वेश ट्राय करत आहे. बघ सर्वेश तीन काटके उचलून पुन्हा बाण तयार करायचा आहे, पण दिशा बदलायची. ठीक आहे, ठीक आहे, एक काटकी ठेवली आहे सर्वेशने, बघू शकतात. या ठिकाणी दुसरी देखील काडी त्यांनी ठेवली आहे. आता फक्त एकच काटकी चेंज करायला जमणार आहे त्याला. तर ठीक आहे, या ठिकाणी बघा रे ॲरो तयार झाला नाही. ठीक आहे, इकडच्या साईडने झाला, परंतु ह्या साईडने काय झालं रे, झाला नाही. ओके चला, तर बघा सर्वेशने देखील ट्राय केला, छान ट्राय केला, परंतु थोडीशी मिस्टेक झाली. चला पुढचा कॅन्डिडेट आपली आर्या करत आहे.
तर बघू आर्या फक्त तीन स्टिक उचलायच्यात बा. एक, दोन आणि तीन. ठीक आहे, छान ट्राय केला, परंतु बघा रे ॲरोमध्ये जी ही काटकी आहे ती व्यवस्थित राहिली का रे नाही. ठीक आहे, चला आता यापुढं आराध्या ट्राय करत आहे, बघू. ठीक आहे,
टीचर
एक काटकी ठेवली, दुसरी देखील.
टीचर नाही, चौथ्या चार उचलल्या तिनं. चार उचलल्यात हे बघा ना.
चार काटक्या झाल्यात आराध्या. किती रे? चार काटक्या मूव केल्यात. झाले ॲरो पण किती झाल्यात रे मूव? चार काटक्या झाल्या. ठीक आहे, चला याच्यानंतर आता प्रीती ट्राय करत आहे, बघू. चला एक काटकी ठेवली आहे प्रीतीने उचलून, त्याचबरोबर दुसरी देखील मांडली आहे. आता राहिली फक्त आणि फक्त एक काटकी.
ते दोन्ही मिळून.
ठीक आहे, तर तिसरी देखील ठेवली आहे, परंतु काय झालं ॲरोचा चेहरा बदलला आहे, परंतु हे मागचं थोडंसं काय झालं रे मिस्टेक झाली. ही चौथी काटकी ठेवली आहे तिनं, ही वाली. तर बघू शकता अशा पद्धतीने अशा पद्धतीने ही फिगर बनवलेली आहे. परंतु आपली एक रूल होता की फक्त तीन स्टिक उचलायचे, तर या ठिकाणी चार स्टिक स्टिक या ठिकाणी उचललेल्या आहेत. पुन्हा आपण फिगर मेंटेन करू.
टीचर कसलं आहे?
चला त्याच्यानंतर कुणाची बारी आहे रे? चला समीक्षाची बारी आहे. चल समीक्षा तिकडंच विचार करत करत यायली. बघ समीक्षा फक्त तीन स्टेप उचलायच्यात बा. बघा समीक्षा खूप विचारात पडली आहे. समीक्षा बा तीन स्टिक उचलून फक्त ॲरोची दिशा चेंज करायची, डायरेक्ट अपोजिट दिशा. कोणती झाली ती? अपोजिट दिशा करायची ना,
तिच्या अपोजिट नाही होत, पण त्या
होती. ट्राय करा तुम्ही. ठीक आहे समीक्षा.
समीक्षा इथं आली आहे. टीचर म्हणलं काय?
ठीक आहे, एक उचलली तिथं ठेवली, त्याच्यानंतर दोन तीन. ठीक आहे, बघा अशा पद्धतीचा ॲरो केला आहे अर्जुनाच्या बाणावणी, बघू शकता.
मागचं नाही केलं.
परंतु ह्या दोन काय झाल्या रे दशात दशा राहिल्या. छान ट्राय केला तरी तिनं मस्त केला. आता या ठिकाणी समर्थ जाधव बघूया. ठीक आहे, फर्स्ट स्टिक उचलेली या ठिकाणी ठेवली.
ते ते हलवली हा सेकंड
ते उचलताना हलली.
त्याच्यानंतर ही कोणती हलवली? हला नका, काही होत नाही.
ती तिसरी ती
ठीक आहे, ह्या देखील ठेवल्या.
जाऊ द्या भाऊ, मला नाही करायचं.
<laughs> त्याला नाही समजायला त्याच्यामुळे नको करायचं म्हणायला.
टीचर त्याला
ठीक आहे, पहिल्यासारखी फिगर ठेव पुन्हा, काही अडचण नाही.
कशी होती?
अरे बाण काढायचा आहे. हां, व्हेरी गुड बॉय. चला रे, त्याच्यानंतर बघा आयुष या ठिकाणी ट्राय करण्यासाठी होतोय. बघा आयुष, पोझिशन चेंज करायची फक्त.
अय,
एक, दोन आणि तीन. ठीक आहे, बाण तर तयार झालाय, पण पुन्हा कोणत्या साईडला झालंय रे? तिकडच्या साईडला झालंय. चला आता तुम्हाला सगळ्यांना, चला तुम्हाला कुणाला आता ट्राय करायचं आहे का पुन्हा? ठीक आहे, तर मीच काय करते तुम्हाला सांगते की हे गेम जो आहे तो कसा सॉल्व्ह करायचा होता. चला आता मुलांनी सगळ्यांनी ट्राय केलं, परंतु हा बाणची पोझिशन काय झाली रे, चेंज झाली नाही. आता बघा रे, मी या ठिकाणी बघा पहिली स्टिक उचलली, ठीक आहे, ती ठेवली रे बघा इथं. त्याच्यानंतर ही सेकंड स्टिक ही ठेवली इथं आणि ही थर्ड स्टिक ही ठेवली इथं. बघा बाणाची पोझिशन चेंज झाली की नाही, बाण अपोजिट झाला. चला आता अशाच प्रकारचे नवीन नवीन गेम बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.